हत्ती आणि सुतार. एका घनदाट जंगलाच्या काठावर एक सुतार राहत होता. त्याचा एक छोटासा वर्कशॉप होता, जिथे तो लाकडांची फर्निचर तयार करत असे. त्या भागातून रोज एक हत्ती पाण्यासाठी नदीकडे जायचा आणि परत यायचा. एक दिवस त्या सुताराच्या वर्कशॉपजवळून जाताना हत्ती थांबला आणि त्याने सुताराच्या कामात रस घेतला. सुताराने त्याला फळं दिली. हत्ती खूश झाला. तो दररोज येऊन सुताराशी काही वेळ घालवू लागला. दोघांत एक वेगळीच मैत्री निर्माण झाली. सुतारही त्याला दररोज काहीतरी खाऊ घालत असे. दिवसामागून दिवस गेले आणि हे त्यांच्या दैनंदिन आयुष्याचाच भाग बनला. एक दिवस सुताराला अचानक मोठा ऑर्डर मिळाला. कामाच्या घाईत त्याचं लक्ष हत्तीच्या येण्याकडे गेलं नाही. तो चिडून गेला आणि सुताराने त्याला काही न देता हाकलून लावलं. हत्ती दुःखी होऊन निघून गेला. दुसऱ्या दिवशी तो परत आला, पण या वेळी त्याच्या सोंडेच्या टोकाला एक मोठं झाड उखडलेलं होतं. त्याने रागाने ते झाड सुताराच्या वर्कशॉपवर फेकून दिलं. सगळं सामान मोडलं, फर्निचर उद्ध्वस्त झालं. सुतार खाली बसला. डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, "मी एक चूक केली, पण तू हे केलंस." हत्ती काही क्षण थांबला. त्याला जाणवलं की त्यानेही अतिरेक केला. सुताराने हळूच त्याच्या सोंडेवर हात फिरवला. हत्तीने डोकं खाली झुकवलं. दोघांच्याही डोळ्यांत पश्चात्ताप होता. बोध: नाती फार नाजूक असतात. रागात किंवा घाईने घेतलेले निर्णय नात्यांमध्ये दुरावा आणू शकतात. क्षमा मागणं आणि क्षमा करणं दोन्हीही गरजेचं असतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा.